ग्रामीण पोलीस अधीक्षक बाळासाहेब पाटील यांची पत्रकार परिषद संपन्न मालेगाव सटाणा ठेंगोडा मनमाड येथील गुन्हेगारांना पोलिसांनी केले गजाड नाशिक ग्रामीण पोलीस अधीक्षक यांनी मालेगाव येथे दिली पत्रकार परिषदेत सविस्तर माहिती पोलीस ते जनतेत संवाद साधता यावा पोलीस स्टेशनतर्फे व्हॉट्सअपची मदत मालेगाव गोळीबारातील सराहीत गुन्हेगार अटक लोहनेर ठेंगोडा मंदिरात चोरी करणारे गजाड मनमाड येथील बनावट नोटा व अपहरण करणाऱ्या आरोपींना ठोकल्या बेड्या परवाडी पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये एक देशी कट्ट्यातून फायरिंग झाल्यासंदर्भातली घटना होती या फायरिंगमध्ये एका व्यक्तीला पायावर आणि छातीच्या डाव्या बाजूला जखमा झालेल्या होत्या या संदर्भात ती गंभीर दखल घेऊन पवारवाडी वाडीला एक गुन्हा दाखल करण्यात आलेला होता यामध्ये चार आरोपी हे त्या ठिकाणाहून फरार झाले होते या संदर्भात स्थानिक पोलीस ॲडिशनल एस पी मालेगाव यांच्या नेतृत्वाखाली आणि एल सी बी यांच्या विशेष टीम यासाठी सातत्याने कार्यरत होत्या हे चारू चारही आरोपी यांच्यावर वेगवेगळ्या स्वरूपाचे गुन्हे आहेत गंभीर स्वरूपाचे गुन्हे आहेत या बाबतीमध्ये माहिती मिळाल्यानंतर कल्याण रेल्वे स्टेशनच्या परिसरामध्ये सापळा लावून एल सी बीने या चारही आरोपींना अटक करण्यामध्ये यश मिळालेलं आहे हे चारही आरोपी हे गोव्याकडे पलायन करण्या करण्याच्या घेतात होते तसे करत असताना त्यांना त्या ते ठिकाणून अरेस्ट केलेली आहे त्यांच्याकडून या बाबतीमधला मुद्देमाल काही हस्तगत केलेला आहे काही करणं बाकी आहे या बाबतीमध्ये त्यांनी गुन्ह्याची कबूल दिलेली आहे त्यांच्यावर अत्यंत गंभीर स्वरूपाचे गुन्हे वेगवेगळ्या स्टेशनमध्ये दाखल आहेत आणि या बाबतीमध्ये आठ दिवसापूर्वी त्या दोघांच्यामध्ये जो फिर्यादी आहे तो मटकी ज्याला लागलेला आहे आणि ज्यांनी या बाबतीमधलं फायरिंग केलेलं आहे ते शेख रब्बानी नईम अख्तर शेख वशी आणि शेख शब्बीर यांनी या गुन्ह्याला अंजाम दिलेला आहे या सर्व आरोपींना सध्या कोर्टासमोर घेऊन गेलेले आहेत आणि पुढील कारवाई पवारवाडीचे खबर या करत आहे दुसरी जी घटना आहे ती खरं तर चोरावर मोर झाल्यासारखं आहे दोन्ही घटना ह्या अत्यंत गंभीर आहेत एका घटनेमध्ये काल जे आमच्या समोर आलं ते मनमाड या ठिकाणी सार्वजनिक ठिकाणी एका वा व्यक्तीला वाहनामध्ये जबरदस्तीने बसवून घेऊन जाताना पोलिसांना याबाबतची माहिती मिळाली एखाद्या व्यक्तीला जर जबरदस्तीने वाहनामध्ये बसवून घेऊन जात असतील तर या आहोणाच्या बाबतीमध्ये तात्काळ कारवाई करणं आवश्यक असल्यामुळे पूर्ण जिल्ह्यामध्ये नाकाबंदी सुरू करण्यात आली होती या नाकाबंदीच्या दरम्यान येवला शहर प्रभारी अधिकारी महाजन यांनी त्या गाडीचा पाठलाग करून त्या गाडीला पकडलं गेलं त्या गाडीमधून सहा लोकं प्रवास करत होते त्यापैकी दोन लोकं त्या परिस्थितीचा फायदा घेऊन पळून गेले आणि चार लोकांना अटक करण्यामध्ये यश मिळालं त्यांच्याकडे अधिक माहिती घेतल्यानंतर अशी माहिती प्राप्त झाली त्या की त्यापैकी जो एक गुन्हेगार होता त्यांनी इतर लोकांना जे पळवून घेत होते त्या लोकांना गेल्या आठ दिवसापूर्वी तुमचे पैसे डबल करून देतो असं म्हणून फसवणूक करण्यात आलेली होती त्या फसवणुकीचा बदला घेण्यासाठी त्या संबंधित लोकांनी त्याच्यावर इंस्टाग्रामच्या माध्यमातून खोटी आय डी तयार करून ट्रॅप लावलेला होता आणि ते ट्रॅप लावल्यामुळे तो इतर पैसे घेण्यासाठी मालेगाव या ठिकाणी आला होता तो पैसे घेण्यासाठी आल्यानंतर त्याला तिथून ते पकडण्याचा प्रयत्न केला परंतु ते पळून मनमाडकडे गेले होते मनमाडमध्ये ते सापडला सापडल्यानंतर त्यांनी त्या गाडीमध्ये बसवण्याचा प्रयत्न केला आणि त्याच दरम्यान पोलिसांना माहिती मिळाली तर हे ज्यांची फसवणूक झाली होती त्यांनी त्याचा बदला घेण्यासाठी हे त्याचा ट्रॅप लावला होता आणि ते ट्रॅपला होताना त्यांनी पोलिसांना न सांगता अशा स्वरूपाचा अपहरणाचा पूर्णपणे प्रयत्न केलेला आहे त्यामुळे या दोन्ही बाबतीमध्ये झिरो नंबरने मनमाड या ठिकाणी गुन्हे दाखल झालेले आहेत आणि आयशानगरमध्ये रेग्युलर त्याचा तपास हा होत आहे याच्या याच्यामधले जे गुन्हेगार आहेत ते आधीचे जे गुन्हेगार आहेत ते धुळ्यामधले दोन गुन्हेगार आहेत आणि इतर जे कळवून येण्याचा प्रयत्न करत होते ते सर्व हे अहिल्यानगरमच्या जिल्ह्यामधील लोकं आहेत या बाबतीमध्ये सुद्धा आयशानगरचे प्रभारी अधिकारी पुढील तपास करत आहेत जे मंदिर चोरीच्या गुन्हे याच्यामध्ये अलीकडच्या काळामध्ये काय घटना घडलेल्या होत्या यामध्ये अत्यंत संवेदनशील अशी रेणुका मातेच्या मंदिरमध्ये चोरी करण्याच्या उद्देशाने दोन लोक आत संदर्भातली माहिती मिळाली होती याबाबतचा गुन्हा हा चांदोड पोलीस स्टेशनमध्ये दाखल झाला होता त्याचप्रमाणे सटाणा पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये ठेंगोडा गावच्या गावामधील गणपती मंदिरामध्ये अशाच प्रकारची चोरी झालेली होती त्यामध्ये दानपेटी आणि मंदिर गणपतीची मूर्ती याची चोरी झालेली होती हा अत्यंत संवेदनशील विषय असल्यामुळे स्थानिक प्रभारी अधिकारी योगेश पाटील आणि एल सी बीचे प्रभारी अधिकारी श्री मगर यांच्या संपूर्ण टीम याच्यासाठी कार्यरत होत्या याबाबतची माहिती मिळाल्यानंतर दोन आरोपींना अटक करण्यामध्ये एल सी बीला यश मिळालेलं आहे भगवान गोमा पिंगळे आणि भाऊराव पवार हे राहणारे येवला आणि चांदवडचे आहेत हे रेकॉर्डवरचे गुन्हेगार आहेत आणि यांच्याकडून सटाण्यामध्ये गेलेल्या मूर्ती आणि इतर साहित्य हे जप्त करण्यामध्ये यश मिळालेलं आहे अधिक घरकोड्या जे आहेत किंवा इतर मंदिर चोऱ्यासुद्धा याच्यातून उघडकेस येण्याची शक्यता आहे तर हा संपूर्ण तपास सध्या चांदवड आणि सटाणा पोलिसिशनचे प्रभारी अधिकारी हे करत आहे थँक्यू रेकॉर्डवरचे गुन्हेगार आहेत त्यांच्या बाबतीमध्ये मोठ्या प्रमाणात कारवाई होणार आहे जे एम पी डी एच्या योग्यतेचे आहेत जे तडीपारीच्या योग्यतेचे आहेत गँग तडीवा तडीपारीचे योग्यतेचे आहेत त्याची वेगवेगळी वर्गवारीस करण्याचं काम सुद्धा सुरू आहे आमच्या या तडीपारीच्या मोहिमा ज्या आहेत त्या शेवटच्या टप्प्यात सध्या आहेत आणि काही लोकांना या भागातून या जिल्ह्यातून तडीपार केलं जाणार आहे काही लोकांवर एम पी डी ए केलं जाणार आहे काही लोकांवर मोक्याची कारवाई केली जाणार आहे जे ऑर्गनाईज स्वरूपाचे गुन्हे करत आहेत त्यांच्यावर आता मोक्याची कारवाईसुद्धा थोड्याच दिवसामध्ये क केली जाणार आहे त्यासाठी आवश्यक असणारे सर्व कागदपत्र हे जमा करण्याचं काम सध्या सुरू आहे परंतु जे रेकॉर्डवरचे गुन्हेगार आहेत किंवा जे अशा प्रकारचे गुन्हे करतात त्यांना कुठल्याही अवस्थेमध्ये पोलीस विभाग हा त्यांना पकडल्याशिवाय आणणार नाही कारण त्याच्या बाबतीतला पूर्ण तयारी ते आम्ही करत आहोत दुसरा मुद्दा आहे की लोकांचा सहभाग सुद्धा खूप महत्त्वाचा आहे लोक सध्या अत्यंत चांगला सहभाग नोंदवत आहेत आमचे प्रत्येक गावामध्ये जनसंवाद ग्रुपचे एक ग्रुप केलेले आहेत व्हॉट्सअप ग्रुप त्यामध्ये साधारणतः दोनशे ते पाचशे लोकांचा सहभाग आहे आणि याच्यामधूनसुद्धा बऱ्याच इन्फॉर्मेशन ह्या लोकांच्याकडून सकारात्मक पद्धतीने मिळत आहेत गावागावामध्ये प्रत्येक गावामध्ये रात्रंदिवस पोलीस देणं शक्य नसतं त्यामुळे गावामधला जो प्रत्येक गावला आम्ही एक पोलीस समन्वय अधिकारी म्हणून दिलेला आहे त्याच्याबरोबर समन्वय ठेवून रात्री ग्राम सुरक्षा दल हे गस्त करण्याचं काम काही गावामध्ये सुरू केलेलं आहे जिल्ह्यामध्ये बऱ्याच ठिकाणी समन्वयाने ग्राम सुरक्षा दल रात्री सातत्याने गस्त करत आहेत त्यातल्या गावातले करून काही महि काही गावामध्ये महिला महिलासुद्धा सटाना या भागामध्ये सॉरी निफाड आणि पिंपळगाव या भागातील काही गावामध्ये महिला सुद्धा गस्त करत आहेत म्हणजे पोलिसांच्या बरोबर काही महिलासुद्धा रात्री गस्त करण्यात सामील होत आहेत थोडक्यात लोकसहभागातून सुरक्षा निर्माण करण्याचं काम या जिल्ह्यामध्ये आहे रेकॉर्डवरच्या गुन्हेगारावर ॲक्शन आणि सातत्याने दैनंदिन सुरक्षा व्यवस्था या दोन्ही पातळ्यावर काम केल्यानंतर आपण निश्चितपणे ह्या प्रॉपर्टी आपले जे आहेत मालमत्तेचे गुन्हे आहेत ते कमी करण्यामध्ये यश मिळेल तो सर नाशिक जिल्ह्यातून तुम्ही महिला पोलीस अधिकारी पोलीस पाठवता येतं ईडी तर त्या व्यतिरिक्त जेट्स पाठवलं तर बरं होईल बंद झाले ना पहिले पाठवतो ते हो हो आता बंद झालं आता आता नेमणूक केली आता रेग्युलर नेमणूक केलेली आहे ह्या बदल्याच्या झाल्या गेल्या महिन्यामध्ये मालेगाव शहरामध्ये देवळा दे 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 तालुक्यात नाशिक ग्रामीणच्या काही भागामध्ये लँडमार्कचं मोठं सुसाट आहे त्यांच्यावरती अनेक गुन्हे दाखल आहेत मकोका देखील प्रस्तव होता आपल्या कार्यालयात प्रलंबित आहे अनेक सामाजिक संघटना मागणी मागणी घेणार परंतु मकोका लागला नाही आणि काही का आरोपी आता दाखल घेतले परंतु अनेक आरोपी असे आहेत ज्याच्यामुळे जनता देखील असुरक्षित आहे नाही मकोका किंवा इतर जे अशा कारवाई आहेत त्याच्यामध्ये जस्टिफाय करणे इतपत कारवाई कागदावर असावा असणं आवश्यक असतं ते परिपूर्ण प्रस्ताव असल्याशिवाय अशा प्रकारची कारवाई होत नाही लोकभावना ही अत्यंत महत्त्वाची असते परंतु कायदा हा एका द्रियाने आहे तुम्ही म्हणता तसे अत्यंत उच्च दर्जाची कारवाई त्यामध्ये व्हायला पाहिजे परंतु ती कारवाई करताना कागदपत्रे व्यवस्थितपणे नोंदी असणं अत्यंत आवश्यक आहे तर सुरुवातीला आमच्या स्तरावर सध्या ते कागद बनवण्याचं काम सध्या सुरू आहे आम्ही प्रत्येक दिवशी या बाबतीमधला पाठपुरावा करत आहोत ज्यांच्या ज्यांच्या नावावर एकापेक्षा अधिक गुन्हे आहेत त्यांना ग्रेडेड स्वरूपाची प्रिव्हेंटिव्ह ॲक्शन कशी करायची आहे प्रत्येकाकडून बॉन्ड घेणे काही लोकांना तडीपार करणे काही लोकांना एमपीडीए करणे काही लोकांवर मो मकोका लावणे या सगळ्या कारवाई त्यांच्या त्यांच्या समोर असणाऱ्या गुन्ह्याच्या आधारावर केल्या जाणार आहेत आणि त्या कारवाई कायद्याच्या कसोटीमध्ये टिकल्या पाहिजेत या दृष्टिकोनातून तयार केल्या जातील जेणेकरून ह्या खोट्या कारवाई किंवा फसगत होणाऱ्या कारवाई असू नयेत तर त्या कॉन्क्रीट कारवाई असावेत जेणेकरून हे गुन्हेगार हे समाजापासून दूर राहिले पाहिजेत हा त्याच्या पाठिंबाचा उद्देश असला पाहिजे